झालं का तुमचं जेवण भाऊ बहिणीनं?
झालं बघ भाऊ बहिणी तुमचं जेवण आता दुपारचं.
तुमचं दाजी आलं तर तुमच्या दाजीला बोलवून घेतलं होतं.
आरोग्याचा भाऊ बहिणीनं काय ते इथं तब्येत ते बिघडली आहे.
तब्येत लय बिघडली माझी भाऊ बहिणीनं, पण काय करायचं, आई दवाखान्यात असल्यामुळं.
हम्म.
आता तिचं आज ऑपरेशन होतं, तुम्हाला तर माहिती आहे, सांगितलं होतं तुम्हाला. डॉक्टरांनी आपल्याला पैसे नेऊन जमा करायला सांगितलं होतं, पैसेही सगळं जमा केलं. आज म्हणले की आज ऑपरेशन, काय केलं, ऑपरेशन रद्द केले. कशामुळे रद्द केले काय माहिती. आणि तिचं ऑपरेशन आहे म्हणून तर आज मी इथं थांबली, कारण की माझ्यात एवढी सहनशक्ती नाही किंवा एवढी माझ्यात ताकद नाही, एवढी मी त्याचा सामोरं सामोरे नाही जाऊ शकत. भाऊ बहिणी माझे पूर्णपणे असं खच्चीकरण झाल्यासारखं झालं आहे. मी आहे ना स्वतःच्याच मनाला खाती आणि त्यातून माझाच बी पी वाढतोय, मला त्रास होतोय भरपूर असा. तरी पण मी ते आईसमोर काय एवढं दाखवत नाही. पण जी काय सध्या म्हणजे असं चालू आहे दवाखान्यात चालू, कारण की जिंदगीत हे असं कधी कुणाला बघितलंच नाही हो. आणि तुम्हाला सांगते, आपल्या स्वतःच्या आईवरती असा प्रसंग आलाय, ती सगळं आम्हालाच म्हणजे असं मागं मोरं बघायला कोणी नाही ना. सगळे आहे ती, नाही असं नाही, सगळे आहे ती, पण ती म्हणतात का नाही, सुखात सगळे असते ते, दुःखात कोणी येत नसतं. लांबणं लांबणं माझ्या बघणारी असते ती, तशीच आहे ती. आणि आपण कुणाची अपेक्षा केली पण नाही भाऊ बहिणीनं. शेवटी कसं आहे माहिती आहे का, आपली आई आहे म्हणल्यानंतर ना हे आपल्याला स सगळ्या गोष्टी कराव्या लागणार आहे त्या. पण त्यात विषय असा झाला की तिचं होतं ऑपरेशन. ऑपरेशन म्हणल्यानंतर मी ह्यांना काय म्हणलं, राजूला पूनम ताईला ह्यांना काय म्हणलं, फक्त ऑपरेशन ऑपरेशन होतोपर्यंत म्हणलं तुम्ही तिथं थांबा, कारण की ती ऑपरेशनला तिला नेताना परत तुम्हाला सांगते ती तिचा हाल ते मला नाही बघवत. मला आहे ना
आता काय एवढं तेवढं आता ती आता कसं आहे, एवढं तेवढं तर तुला सुचलं पाहिजे.
सोसलं पाहिजे, पण ती आणि तिच्यासमोर मी माझं खच्चीकरण नाही करून घेऊ शकत.
हम्म. आता आता कसं आहे बाबा बहिणी,
मी मा मी खचलं का नाही की मग ती पण खचणार, कारण की आम्हाला सगळ्याला आहे ना असं मजबूत राहायचं आहे. आणि ती आता राजू झालं, पूनमताई झालं ना, ते राहतात तिच्यासमोर, पण माझं आहे ना मी असं राहू शकत नाही. मी असं माझं पूर्णपणे असं खच्चीकरण झालं आणि माझी तब्येत एवढी बिघडली आणि मी असं बसलं तरी मला चक्कर येते, कारण की डोक्यात आहे ना काय ना काहीतरी विचार येत राहतात सारखं. कोणी हे म्हणतंय, कोणी ते म्हणतंय, कोणी असं बोलतंय, कोणी तसं बोलतंय. तुम्हाला सांगते, त्यासाठी तर मी तर माझ्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्ससुद्धा बंद करून टाकलेले आहे. ते कमेंट बॉक्ससुद्धा मी तर चालू ठेवलेलं नाही.
नाही काय टेन्शन नाही घ्यायचं, एवढं टेन्शन नाही घ्यायचं.
आता काल तुम्हाला सांगते, पैशाचं इकडे ॲडजस्ट करायला आलती पूनम ताई, तिचं मिस्टर हे पण इथं घरीच होतं, तिचं पण दुखत होतं, तिला सलाईन हे लावलेलं.
आता स्वामीवर सगळं भरोसा टाकायचा.
मग परत तुम्हाला सांगते माझी पण किती हाल अपदा त्या राजूची. राजूचं तर काल लय मैदाळी हाल अपदा झाली तुम्हाला सांगते. सगळं सलाईन ह्याची बुलीची इंजेक्शन आणा, हे फॉर्म भरा, ते फॉर्म भरा, हे करा, ते करा, त्यात त्याचा दिवस गेला. परत तुम्हाला सांगते, पिंकीचं चार महिन्याचं लेकरू आहे, ते घेऊन ती आईला पण इकडं तिकडं पळवत होती.
तिला एकतर हातपाय तिचा उचलत नाही. आता दवाखान्यात कसं असतं भावा बहिणीनं, पुरेपूर एवढी चांगली एवढी पद्धतीत पण नाही ती वैद्यत कशी उचलते ती, कशी फेकते ती. आता तुम्हाला सांगते, ज्याची पोत जरा चांगल्या मोठ्या ह्याच्यावर आहे, पदावर आहे किंवा ज्याची ओळख पाळख आहे त्या लोक म्हणजे अशी पेशंटला जरा चांगल्या पद्धतीत ट्रीट म्हणजे बघते ती. पण आपल्यासारख्या गरीब माणसाला आहेत का नाही, नाही ते करत. तर मग तुम्हाला सांगते, आपल्या डोळ्यासमोर ती हाल होणं आणि हे करणं आहे ना, ते मी सहनच व्हाय नाही मला खरं सांगेल तर. मला एवढा त्रास होतोय ना या सगळ्या गोष्टींचा, त्यातून तुम्हाला सांगते मला त्रास होतोय लय, कारण की मी ब बघू शकत नाही त्या गोष्टी. मला रात्री तर माझी एवढी बेकारी झाली, त्यातून तुम्हाला सांगते तब्येत बी बरोबर नाही ना. असं अशा गोष्टीत आहे ना तुम्हाला असं वाटतं की माणसांचा माणसांचा आधार असावा असं वाट वाटतंय. त्यासाठी तुमच्या दाजींना पण मी बोलून घेतलं आलं. मी सकाळपासून तुम्हाला सांगते जी झोपली या, मला उठायला याय नाही, बसायला याय नाही, नुसतं अंग थरथर कापतंय, चक्कर येते मला. आता हे सांगून तर काय गोष्टी कुणाला समजणार नाही, कारण कसं
आता येऊ दवाखान्यात जाऊन बरं का, जाऊन थोडा वेळ दवाखान्यात
दवाखान्याजवळ जाते का. पण तुम्हाला सांगते असं वाटलं आईचं ऑपरेशन झालं तर एक दिवस आयुष्यामध्ये ठेवते ती, परत सोडते ती. एकदा तिचं ऑपरेशन झालं ना मग धाडसपणाने मी तिच्यापाशी अजून थांबू शकते, कारण की इतके दिवस मीच तिच्यापाशी होती, पिंकी होती. तिचं ऑपरेशन झालं ना धाडस करून मी तिथं थांबू शकते. पण तुम्हाला सांगते तिचं ऑपरेशन होतोपर्यंत आहे ना ते माझ्या धाडस नाही मी तिच्यापाशी थांबाय करू, म्हणजे ते माझ्यात हेच नाही, म्हणजे असं पूर्णपणे तुम्हाला सांगते असं खच्चीकरण होऊन गेल्यासारखं झालंय माझं.
त्याला काय त्याला एवढं बेस असतो काय करतात
ते ऑपरेशनला नेताना परत तुम्हाला सांगते तिचा हाल, ते ऑपरेशन करून आणलेलं ते माझ्या तेवढी अशी सहनशक्ती नाही राहिली मी ती बघण्याची किंवा सहन करण्याची,
दुकान घालवायचं म्हणजे एवढा एवढं तेवढं तर कसं आहे दुकान आता आले म्हणजे ते घा घालवायचं म्हणजे थोडं तरी त्रास बी पडणार नाही वाटतं एवढा.
असं झालंय माझं. आणि आपल्याशिवाय तुम्हाला सांगते आमच्याशिवाय कोणी बघणारं पण नाही. असं विषय काय तुम्हाला सांगते, जरी न इलाज असला न इलाज आहे तिथं दवाखान्यात थांबायचं तरी पण थांबावं लागतंय तिथं दवाखान्यात. आणि त्या आईसमोर तुम्हाला सांगते माझं असं मला असं बघून आहे ना ती पण पूर्णपणे खचणार, म्हणून ऑपरेशन होतोपर्यंत आहे ना राजूला ह्यांना मी काय म्हणलं, मला आहे ना तिचं ऑपरेशन होतोपर्यंत लांब राहू द्या फक्त, कारण की मी नाही बघू शकत बाबा बहिणींना.
त्याला का आता एवढं काय एवढं हे नाही आता स्वामी स्वामीच्या सगळं टाकायचं आपलं गेमच्या कृपेने
बघता बघता हे सगळ्या गोष्टी होऊन बसलेल्या आहेत. कधी वाटलं नव्हतं स्वप्नात की असं होईल म्हणून.
पुरेपूर प्रयत्न चालू आहे बरं का आमचा सगळ्यांचा पुरे.
वाटलं की आता काय एकदा ऑपरेशन झालं म्हणजे काय टेन्शन नाही एवढं काय आता एकदा ऑपरेशन होऊन गेलं की काय टेन्शन नाही आता.
आणि तिथं लेडीज आहे म्हणल्यानंतर तिथं लेडीजची गरज लागते तिथं दवाखान्यात बरं का.
काय कसं एवढं काय टेन्शन घ्यायचं आता ऑपरेशन होऊन गेलं म्हणजे बाबा काय टेन्शन नाही. आता ऑपरेशन झालं म्हणजे टेन्शन नाही.
तिथं लेडीजची गरज लागते. आता इथं बहिणीचं पण दुखत असतं म्हणल्यावरती पण काही जास्त घरनं हालत नाही, पण तरी पण ती सकाळी गेली कारण की ऑपरेशन आहे म्हणून ती तिथं गेलेली आहे. आणि जास्त धाडस ना तुम्हाला सांगते, पिंकी धाडशी पण आहे, धाडशी आहे पण तिचं तुम्हाला सांगते चार महिन्याचं लेकरू आहे. राजू पिंकी काय म्हणतात की तुम्ही पोराला घेऊन जा मग आम्ही इथं थांबतो. पण आता ज्याला पर्याय नसेल त्याला काय करायचं भाऊ बहिणीनं, जरी वरचं दूधही लावलं तर माझ्या तेवढं धाडस आहे हो. मी तुम्हाला सांगते असं सरळ ते खोकल्याच्या दवाखान्याला तर इथून मागं तुम्ही बघितलं मीच तिच्या पैसे होती, मीच तिच्या पैसे थांबायची. पण आता माझ्या ते धाडस नाही राहिलं. मला आहे ना मला भीती वाटते माझ्या मनाला असं माझं पूर्णपणे असं खच्चीकरण होते, थांबू वाटत नाही मला तिच्या पैसे बघूनच.
तर काय एवढं घ्यायचं तर काय
माझं पण अंग आहे ना असं थरथर थरथर कापतंय ना, असं चक्कर येते मला. माझं असं काळीज आहे ना माझं काळीज काळीज असं डांडारतंय, फुगतंय माझं काळीज. मला काही समजत नाही मी काय करावं काय नाही. पण तुम्हाला सांगते मग तिचे ऑपरेशन ऑपरेशन होतो परत जर थांबले होते तर मग माझंच काही खरं नाही, माझंच काहीतरी होऊन बसणार आहे. मी ह्यांना काय म्हणलं, मला ऑपरेशन होतं परत मला तिथे दवाखान्यात मी थांबत नाही म्हणलं. पण तुम्हाला सांगते आईला जास्त माझी परवड आहे. मला सकाळी म्हणते की कारण की तुमच्या दाजीला मी बोलवून घेतलं होतं, मला असा आधार करावा वाटतोय, आपल्या जवळचा माणूस कोणतरी असावा आपल्या जवळ. आईला बोलली, आई मला म्हणती ये तू पण ये म्हणते लवकर, मी तुझी वाट बघते दवाखान्यात. ती माझी वाट बघते पण तिला कसं मी सांगावं की माझ्या तेवढी सहनशक्ती नाही राहिली हे सगळं बघायची. आपोआप डोळ्यातनं पाणी पडतंय माझ्या भाऊ बहिणीला.
आता काय काय आता दुसरं आता आलं झालं काय ऑपरेशन झालं काय टेन्शन नाही एवढं.
एवढं धाडस नाही राहिलं माझ्यात. अन्न पाणी गोड लागणार काय नाही काय नाही.
त्यात कंबर हाबाकली, कंबर हाबवून कंबर हाबवून तुम्हाला सांगते लेडीज प्रॉब्लेम पण आलाय, त्यात वेगळाच त्रास होतोय मला. म्हणजे कंबर हाबाकली की मला इकडे जास्त त्रास होतोय.
नाही नाही खबर हात पाहिजे नाही, काय नाही काय नाही काय करतो एवढं टेन्शन नाही घेतलं, टेन्शन चालतं नाही.
काल राजूची लय पळापळी झाली, त्याला अन्न खायला टाइम नाही भेटला.
गोळ्या औषध म्हणल्यावर होतं तेवढं काय नाही. औषध गोळ्या काय
जसं डॉक्टर सांगलं असं करावं लागतंय भाऊ बहिणीनं, आपलं पेशंट तिथं आहे.
तर आता काय एवढं घाबरायचं काय ऑपरेशन झालं ऑपरेशन झालं
आता तुम्हाला सांगते ही योजना निघालेली आयुष्य आयुष्यमान योजनामध्ये तिला बसवते पाच लाखाचं नाही का फ्रीमध्ये ट्रीटमेंट होतं. पण डॉक्टर लोक म्हणले सगळं काही फ्रीमध्ये होत नाही, तुम्हाला पन्नास हजार रुपये भरावं लागतं. तर आता पन्नास हजार आता लोकांना तुम्हाला सांगते काय लोकांना असं मदत मागितलं कोणी मदत करत नाही, पण बोलून लय दाखवतात. आमच्या पद्धतीने होता होईल एवढं तर आम्ही केलंय भाऊ बहिणीनं. राहिला विषय की म्हणते तुम्हाला कामं काय करायला होते, आता कामं तर करतो आम्ही, कसं असं खेड्यागावाने राहतो, असं खेड्यागावाने राहतो. आता महिन्याची तुम्हाला सांगते महिन्यावर जर कामं असताना पंधरा सोळा हजार रुपये असं पेमेंट जर असेल ना तर माणसाची काहीतरी मागं सेविंग सेव सेविंग करून ठेवतं माणूस चार रुपये असं न डॅडीला होतं. तर आता तुम्हाला सांगते आम्ही काम करायला एवढं खायच लागतं तर एवढं सेविंग कुठनं करणार? आणि असं एकदम दुखणं आल्यानंतर बारक्या दुखण्याला जाऊ द्या मरू द्या, पण मोठं दुखणं आल्यानंतर ना काय करायचं? होता होईल एवढं तर माणूस सगळे पुरेपूर ताकद लावतं, पण ज्या टायमाला तुम्हाला सांगते ताकद संपल ना त्या टायमाला तुम्हाला सांगते मदत घ्यावी लागते. आणि ते जर आपण केलं पण तिथं लोक काय लोक आहेत ना सगळेच अनर्थाच अनर्थ, ते प्रॉब्लेम समजून घेत नाही, ते पण प्रॉब्लेम जास्त वाढवायचं काम करतात. त्यामुळे तुम्हाला सांगते मी तर आहे ना काय काय व्हिडिओचे कमेंटसुद्धा बंद केलेले आहेत, कारण की माझ्या डोक्यावर आहे ना त्या आईचं ह्याचं बघूनच असा पोर लय ताण येतोय. त्यामुळे मी आता दुसऱ्यांचं तर टेन्शन घेऊ शकत नाही.
दुसऱ्याचं काय टेन्शन, दुसऱ्याचं काय त्यांचं टेन्शन घेऊन काय हे आहे का आपल्याला?
किती आमच्या जीवाचे एक तर तुम्हाला सांगते मला इकडचं एवढं माहिती पण नाही. काल मी कसे कसे आले ते माझ्या जीवाला माहिती आहे माहिती. तर त्या बहिणीचं का लोक ह्याच्यावर आम्ही पैसे पन्नास हजार रुपये केलं ॲडजस्ट केलं.
ही पावते पन्नास हजार ही पावते ह्याच्यावर काढलं आम्ही ठेवलं ते लाख तिचं माझं ठेवलं तर ह्याच्यावर पन्नास हजार रुपये काढून काल आज दवाखान्यात दिलं तर भरायला. ऑपरेशन ऑपरेशन पण झालं रद्द. कशामुळे रद्द झालं काय माहिती. ते ऑपरेशन झालं ना लवकर म्हणजे माझ्या डोक्याला टेन्शन नाही, मला टेन्शन, माझ्या मेंदू ताण येतोय, माझ्या मला लय त्रास होतोय. मी ह्यांना म्हणलं मला ऑपरेशन होतोपर्यंत मला साईडला राहू दे म्हणलं, मी नाही बघू शकत, मला त्रास होतोय म्हणले सगळ्या गोष्टी मला हेच व्हायला. तरी काल तिला तुम्हाला सांगते परत बीपीच्या गोळ्या घेऊन आले तिला, आणि मला हे आणल्या होत्या सर्दी खोकल्याच्या गोळ्या. मी आणल्या होत्या. जेवण करू वाटा नाही, काय नाही काय नाही. तुमचं दाजी सकाळीच घरनं निघालं होतं. त्यांना म्हणलं या इकडं माझं काळीज फुगतंय म्हणलं, माझं बीपी वाढतंय म्हणलं, मला काय कळा नाही.
पिशवी आणून घेऊन जमत का? तुकडं वाढलं काय करणार सांग, कुणाचं बघायचं? ते पेशंटचं बघायचं, कोणाचं बघायचं असं आहे ना. त्याला काय एवढं प्यायचं आहे तेव्हा?
असं वाटतं की माणसांचा आधार घ्यावा असं वाटतं.
आता मोठी मोठी ऑपरेशन होते ती काही नाही.
इकडं तिकडं सासूबाईने हे बनवून दिलेलं आहे डबा तर दवाखान्यात. काय जवसाची चटणी त्यांनी दिली आहे आणि सुका बटाटाने घेऊन करून दिलं तर चपात्या. तुमचं दाजी घेऊन आलं, त्यांनी पण नाही जेवण केलं, तसंच आलं ते सकाळचं निघून. मी झोपली होती सकाळपासून, त्यांनी आल्यावर मला उठवले. ताप आणि ते येतोय मला. हे दवाखान्यात जायला तर दवाखान्यात जवळ नाही, ते लांब दवाखाना. पोरी घरीच आहे, बाकीच्या अपूर्वा शिवण्या गेली शाळेत, पिया झोपली आहे. माहेरीचं काय चाललंय तिकडं काय ते.
माझी अभ्यास करते, माझी अभ्यास करते माझी.
आणि व्हिडिओ व्हिडिओ म्हणते भावा बहिणीने व्हिडिओ काढला तरच व्हिडिओच्या माध्यमामधून आम्हाला चार रुपये पुढल्या ट्रीटमेंटला येणार आहेत. तर तुम्ही अशी नाही तर तुम्हाला सांगते व्हिडिओला तरी याने करून मदत करा, याने करून मदत होऊ शकते पुढल्या ट्रीटमेंटला तरी.
मदत होऊ शकते बाबा बहिणीनं. हां,
तुमच्या मदतीने आहे ना एका एखाद्या माऊलीचा जीव वाच.
जीव वाचून बाबा बहिणीनं.
असं होईल. कारण की पैशासमोर आहे ना, पैशा पैशाशिवाय काही काम नाही. पैसा आहे तर सगळं आहे, पैशाच्या समोर दुनिया फिरते. पैशाच्या समोर तर कोणी कोणाला ओळखत नाही, पैसा आहे तर सगळं आहे.
वाटण बरं आहे बा का जा वाटण बरं आहे मागं वाटतं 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 वाटण बरं.
माझा हात पाय गळाला ते पूर्ण.
त्याला काय एवढं जास्त येतं असं घेऊन चालतं का एवढं एवढं घेऊन नाही चालणार.